Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार. प्रशासन हे देशसेवेचं साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C, M P S सीचे मार्गदर्शन.
प्रवेश परीक्षा दिनांक दोन जून रोजी.
संपर्क Chanakya Mandal Pariwar, पुणे. दूरध्वनी
शून्य दोन शून्य दोन चार तीन तीन आठ पाच चार दोन आणि दोन चार तीन दोन एक एक सात सात. Chanakya Mandal परिवार, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar. करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आणि या आजच्या पाचव्या भागात मी तुमच्याशी बोलणार आहे सध्या करिअर घडवण्याची काही सूत्र जी मानली जातात कळत किंवा न कळत, तर आपण आज ती पाहणार आहोत, तपासणार आहोत. आणि ते करतानाच पुढच्या भागाशी त्याची लिंक येईल, ते म्हणजे मग आता करिअर घडवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र कोणतं. पण आजचं काम करिअर घडवण्याच्या सध्याच्या काही गृहीत सूत्रांची तपासणी. ऐकत असताना तुमच्यासुद्धा लक्षात येईल की कळत न कळत सध्या वय वर्ष सोळा, सतरा, अठरापासून पुढे आणि त्याला वरची काही वयोमर्यादा नाही आहे, सगळ्यांच्याच व्यक्तिमत्व किंवा करिअरकडे पाहताना कळत न कळत समाजाने म्हणा किंवा धोरणांनी म्हणा किंवा शिक्षण पद्धतीने, परीक्षा पद्धतीने काही सूत्र स्वीकारलेली आहेत. उदाहरणार्थ त्यातलं मी आवर्जून पहिला उल्लेख ज्याचा करतोय ते सूत्र म्हणजे जणू पुस्तकी अभ्यासातली बुद्धिमत्ता, म्हणजेच काय ते बुद्धिमत्ता. आणि दुसरं सूत्र, त्या पुस्तकी अभ्यासात सुद्धा आपण सगळ्या विषयांच्या पुस्तकी अभ्यासातल्या बुद्धिमत्तेला बुद्धिमत्ता उर्फ टॅलंट आणि त्यामुळे करिअरचं क्षेत्र म्हणून खरं म्हणजे तिकडे बघत नाही, आपण त्याची रचली एक उतरंड, एक शिडी. तेव्हा पुस्तकी अभ्यासातल्या सुद्धा आपण ठरवलंय की मेडिकल किंवा इंजिनिअरिंग म्हणजेच काय ते चांगलं करिअर. या दोन सूत्रांच्यामुळे कळत न कळत मुलामुलींचं आयुष्य आणि करिअर घडवतानाची जी वाटचाल होते ती जणू इयत्ता नववीपासून तर अभ्यास एके अभ्यास म्हणजे पुन्हा तो पुस्तकी अभ्यास एके पुस्तकी अभ्यास. आपण नुसता अभ्यास शब्द वापरला तरी अनेकदा अनेकांना वाटतं हे पुस्तकी अभ्यासाबद्दल बोललं जाते. खरं म्हणजे संगीताचा रियाज हा सुद्धा अभ्यासच आहे. आणि शिवाजी पार्कवर सचिन जर तासनतास बॅटिंगचा सराव करत असेल तर तोही बॅटिंगचा अभ्यास आहे. पण नकळत पुन्हा मनावर हे बसलंय आपल्या की अभ्यास याचा अर्थ पुस्तकी अभ्यास. तेव्हा दहावीमध्ये भरपूर क्लास लावले पाहिजेत, कचकावून टक्के मिळाले पाहिजेत, कारण निकाल लागल्यानंतर जे कॉलेजामागून कॉलेजे जाहीर करतात, सायन्सची ॲडमिशन त्र्याण्णव टक्क्याला बंद, कॉमर्सची ॲडमिशन एकोणनव्वद टक्क्याला बंद, असा आपण आयुष्याचा सोरट पाहिला तो या सूत्रामुळे आहे.
त्यामुळे प्रथम दहावीनंतर सायन्सला प्रवेश घेतला पाहिजे आणि मग बारावीला पी सी बी किंवा P C M, physics chemistry biology किंवा मॅथ्स. ते का? त्यामध्ये ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव साडेपंच्याण्णव ninety five point five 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 bar एवढे मार्क मिळवल्याशिवाय जीव भांड्यात पडत नाही. कारण ते आणि होणारी सी ई टी मिळून जायचं तर मेडिकल किंवा इंजिनिअरिंगच. आणि मग अशी उतरंड किंवा ज्याला मी सोरटमधल्या गोट्यांची उपमा दिली मागच्या वेळी, की जर मेडिकल इंजिनिअरिंग, त्या मेडिकल इंजिनिअरिंगची सुद्धा आपापल्या क्षेत्रातली एक उतरंड रचलेली, ते सगळं होऊन नाही झालं तर मान खाली घालून सायन्स, पण दहावीला सायन्सला जाणवणे मार्क नसले तर कॉमर्स. त्या कॉमर्समध्ये मग बारावीनंतर काही प्रोफेशनल कोर्सेस आहेत, चार्टर्ड अकाउंटंट, कंपनी सेक्रेटरी, त्याच्या एंट्रन्स प्रवेश परीक्षा द्यायच्या, झाल्या आनंद आहे, नाही झाल्या मान खाली घालून बी कॉम पूर्ण करायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा मग पोस्ट ग्रॅज्युएट, मग बी कॉम नंतर अनेकदा एम बी ए, लॉचे अनेक कोर्सेस आणि पुन्हा एकदा हे C A, C S, I C W A सकट पुढचे अनेक कोर्सेस येतात. पण या सगळ्यामध्ये दहावीला कॉमर्सला जाण्याएवढे सुद्धा मार्क नसले मग काय, मग मी म्हणालो तसं त्या सोरटमध्ये तळाशी येऊन विसावणाऱ्या गोट्या म्हणजे आर्ट्स, दुसरं काही जमत नाही म्हणून आर्ट्स, आर्ट्सला गेल्यावर दुसरं काही जमत नाही म्हणून शिक्षक, अशी सगळी एक चुकीच्या समीकरणांची आपण बसवून ठेवलेली गृहितांची. ती गृहितं जर आता तपासायला गेली तर मी बोलताना मनाशी सहज प्रश्न विचारा की का हो खरंच एखादा डॉक्टर झाला म्हणजे तो करिअरमध्ये आणि जीवनात पुढे यशस्वी होणारच आहे असं काही म्हणता येतं का हो खरंच गॅरंटी? प्रश्न विचारून मी दोन सेकंद थांबलो तरी तुमच्या मनात सुद्धा उत्तर असं आतून उगवून येणार आहे की खरं म्हणजे अशी नाही आहे गॅरंटी. माझा एक डॉक्टर मित्रच सांगतो की सध्या दोन प्रकारचेच डॉक्टर आहेत, पेशंटची वाट बघणारे आणि पेशंटची वाट लावणारे. प्रत्येक क्षेत्रात अर्थात उत्तमांचा अपवाद आहे, तसे आहेत, पण डॉक्टरी शिक्षण पूर्ण व्हायलाच मुळी सहा सात आठ वर्ष लागतात. त्यातल्या नुसत्या एम बी बी एसला सध्या खरं कोणी विचारत नाही, पदव्युत्तर घ्यावंच लागतं. शिवाय तो भांडवली उद्योग आहे मोठ्या प्रमाणावर, आधी भांडवल वर्षानुवर्ष उतल्याशिवाय, म्हणजे डॉक्टरला जीवनात स्वतःच्या पायावर उभं राहायला त्याच्या वयाची तिसीसुद्धा येऊ शकते आणि तरी त्यानंतर जीवनात आणि करिअरमध्ये यश मिळेल अशी काही त्याची हमी नाही, ही समजूत चुकीची आहे. त्यामुळे इंजिनियर सेम गोष्ट आहे. सध्या किंबहुना बेरोजगारीची समस्या सर्वात जास्ती गंभीर भेडसावते ती इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातच आहे. त्यामुळे हे एक समीकरण चूक आहे. इंजिनिअरिंग आणि मेडिकलला जाणे चांगलं आहे का नाही याचं उत्तर आहे निश्चितच चांगलं आहे.
पण इंजिनिअरिंग मेडिकल म्हणजेच काय ते चांगलं करिअर, आणि उरलेल्यांनी जणू मनात कुठेतरी एकीकडे इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स किंवा दुसरीकडे मग मनात खदखदणारा सततचा संताप घेऊन स्वतःला, व्यक्तिमत्वाला आणि करिअरला घडवण्याची आवश्यकता नाही आहे. मेडिकल इंजिनिअरिंग जशी बुद्धिमत्तेची क्षेत्र आहेत तसं प्युअर सायन्स हे सुद्धा बुद्धिमत्तेचं क्षेत्र आहे. ज्याला सायन्समधलं कळतं तो सांगेल की मेडिकल इंजिनिअरिंग म्हणजे आहेत ॲप्लाइड सायन्सेस. प्युअर सायन्समध्ये जेव्हा एक पाऊल प्रगती होते तेव्हा ॲप्लाइड सायन्सेसमध्ये दहा पावलं प्रगती होते. हे माझं पुढचं तर अत्यंत लाडकं उदाहरण आहे. अशा एका मी त्याला हिरो पण मानतो की जो शाळेमध्ये समजला गेला निर्बुद्ध मुलगा, कॉलेजमध्ये मानलं गेलं टाकाऊ, कॉलेजमधल्या त्याच्या प्राध्यापकांनी त्याला सांगितलं की तुला आयुष्यामध्ये काहीही मिळवता येणार नाही, you are good for nothing. आणि त्या प्राध्यापकावरच पुढे वेळ आली आपल्या ह्या टाकाऊ समजल्या गेलेल्या विद्यार्थ्याच्या नोबेल पुरस्काराचं मानपत्र लिहिण्याची. प्राध्यापकही मनाचा मोठा, कारण त्यांनी त्या मानपत्रात उल्लेख केला की मी असं असं म्हणलो होतो आणि माझं सगळं जजमेंट चुकीचं ठरलं याचा मला आनंद आहे, मला या विद्यार्थ्याचा अभिमान आहे. तो माझा हिरो असलेला विद्यार्थी म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईन. आणि शाळा कॉलेजमध्ये टाकाऊ मानला गेला म्हणून तो पलीकडे स्वित्झर्लंडमध्ये बर्न या ठिकाणी एक पेटंट विभागातला कारकून म्हणून काम करत होता, पण डोक्यामध्ये चिंतन साऱ्या विश्वाचं कोडं. त्यातून वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्यांनी हे E is equal to M C square हे समीकरण लिहिलं. वस्तुमान आणि ऊर्जेच्या समतुल्यतेचा सिद्धांत सिद्ध करणारं गणित मांडलं. त्यांनी तेव्हापासून आजपर्यंत तुमच्या माझ्या वैयक्तिक जीवनासकट आपलं सगळं आयुष्य बदलून ठेवलेलं आहे. तर कोण शहाणा माणूस म्हणेल की प्युअर सायन्सला कमी महत्त्व आहे किंवा प्युअर सायन्सला स्कोप नाही आहे? प्युअर सायन्सला सुद्धा स्कोप आहे. पुढे तुम्ही समजा कॉमर्सकडे या, परत कॉमर्समधलं कळणारा माणूस नाही म्हणणार की कॉमर्सच्या क्षेत्राला स्कोप नाही आहे. तुम्ही त्या कॉमर्समधले मॅनेजमेंट, त्यातलं बिझनेस मॅनेजमेंट, मार्केटिंग, सेल्समनशिप, इकॉनॉमिक्ससारखा विषय घ्या. कॉमर्समध्ये अनेकदा स्टॅटिस्टिक्सचा विषय असतो. जीवनाच्या जाऊ त्या क्षेत्रांमध्ये त्याचा उपयोग आहे आणि त्याला स्कोपसुद्धा आहे. खरं म्हणजे एखाद्या व्यवसायाचे अकाउंट्स नीट ठेवणे डबल एंट्री बुककीपिंगनुसार हे काय बुद्धिमत्तेचं काम नाही का? एखाद्या व्यवसायाचे आर्थिक वर्ष संपलं की शेवटी बॅलन्स शीट करावा लागतो.
तो एकदम नाही करतायत, त्याच्या आधी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट नावाचं ते करायला लागतं आणि त्याच्याही आधी करावं लागतं ग्रॉस प्रॉफिट अकाउंट. हे जर पुढचे वर्षाअखेरीला ही अकाउंट नीट करायची असली तर पहिल्यांदा वर्षभर जे अकाउंट ठेवलेली आहेत त्याच्या एंट्रीज घेऊन तेरीज, इंग्लिश शब्द आहे, ट्रायल बॅलन्स करावा लागतो. डबल एंट्री बुक किपिंगचं शास्त्र सांगतं की जर वर्षभर अकाउंट्स नीट ठेवलेली असली तर हा ट्रायल बॅलन्सच्या ज्या दोन बाजू, त्याला डेबिट आणि क्रेडिट हे शब्द आहेत, या बाजू आपोआप बॅलन्स झाल्या पाहिजेत. म्हणजे शेवटी जो आकडा येईल तो दोन्हीकडचा एकसारखा असायला पाहिजे. आता आपला हा कार्यक्रम ऐकणारे कोणी सी ए असले त्यांच्या सकट मी सगळ्यांना चॅलेंजपूर्वक सांगतो की दुनियेत एकाही बिझनेसचा जन्मात कधी ट्रायल बॅलन्स आपोआप बॅलन्स झाला असं होत नाही. तर मग आता मला सांगा की ज्याचा ट्रायल बॅलन्स बॅलन्स होईल इतकी उत्तम अकाउंट्स मेंटेन करणे हे काय बुद्धिमत्तेचं काम नाही का? कोण म्हणेल की करिअरमध्ये ह्या स्कोप नाही? मग समजा नाही सापडलं तर ट्रायल बॅलन्स कशामुळे समतोल बॅलन्स होत नाही हे शोधावं लागतं. त्याला अकाउंटन्सीतलं नाव आहे रिकन्सिलिएशन. मग ते रिकन्सिलिएशन नीट करता येऊन शोध बरोबर शोधलं, हे काय बुद्धिमत्तेचं काम नाही काय? आणि मग आता आणखी परत सांगतो की अनेक वेळा व्यवसायामध्ये तर कितीही रिकन्सिलिएशनचाही प्रयत्न केला तरी काही वेळा सुधरतच नाही की ह्याच्यात नेमकं कुठे चुकलेलं आहे. मग अशा वेळी शेवटचा उपाय ज्याचं नाव आहे सस्पेन्स अकाउंट काढावं लागतं. पण अरे पण त्या सस्पेन्स अकाउंटलाही तू घेण्याची एंट्री डेबिटला घेशील का क्रेडिटला घेशील हेही कळावं लागतं ना. म्हणजे कोण म्हणेल की अकाउंटन्सी किंवा कॉमर्सच्या सर्व विषयांना पुढे स्कोप नाही. आणि हीच गोष्ट आर्ट्सबद्दल सुद्धा आहे. फार मोठा गैरसमज आहे की दुसरं काही जमलं नाही तर आर्ट्सला जा, टक्के कमी मिळाले तर आर्ट्सला जा. किती आपण ठोकळेबाज समजुतींच्यामुळे मुलांच्या करिअरवर आपण दुष्परिणाम घडवून आणतो. आपल्याला दिसेल की इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र किंवा पुन्हा आर्ट्समध्ये अर्थशास्त्रसुद्धा येतं, असे अनेक विषय, किंवा मराठी, हिंदी, उर्दू, कन्नड, बंगाली सर्व साहित्य, हे काय बुद्धिमत्ता आणि करिअरची क्षेत्र नाहीत का? कुसुमाग्रजांच्या एकेका कवितेवरून जीव ओवाळून टाकावा असं वाटतो. मग अशी जीव ओवाळून टाकावा अशी कविता सुचणे हे काय प्रतिभा आणि करिअरचं क्षेत्र नाही होय? आणि एवढा वेळ आपण तपासतो तो सुद्धा सगळा पुस्तकी अभ्यासाचं क्षेत्र आपण तपासतो आहोत. मग केवळ पुस्तकी अभ्यासाच ही आहे काय बुद्धिमत्ता? का उत्तम क्रिकेट खेळता येणे ही नाही होय बुद्धिमत्ता? अभिनय चांगला करता येणे, चांगलं गाता येणे, शेत चांगलं पिकवता येणे, संसार चांगला करता येणे, केस चांगले कापता येणे, फुलांची रचना छान करता येणे, लोक ज्याच्यावर जीव तोडून तुटून पडतील असा उत्तम पदार्थ तयार करता येणे, बुद्धिमत्ता किंवा करिअरला not even sky is the limit. ठोकळेबाज समजुतींमुळे आपण बाळगलंय की जणू पुस्तकी अभ्यासाचं क्षेत्र म्हणजे ज्याचं शास्त्रीय नाव आहे अकॅडमिक इंटेलिजन्स.
तर केवळ अकॅडमिक इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता उर्फ टॅलेंट नाही आहे. मानवी जीवनाच्या टॅलेंटच्या दुसऱ्या फार मोठ्या क्षेत्राचं नाव आहे बिहेवियरल इंटेलिजन्स, म्हणजे रोजच्या जगण्या वागण्या बोलण्यामधली बुद्धिमत्ता. आणि केवळ कागदावरचे मार्क म्हणजे तर बुद्धिमत्ता अजिबातच नाही. याचं एक शेवटचं गृहीत आपण तपासू आणि पुन्हा भेटण्याकरता आज थांबू. हे शेवटचं गृहीत म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू, उदाहरणार्थ गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपापल्या वेळी दहावी बारावीला जे बोर्डात आले ते सध्या कुठे आहेत? तर सध्या कुठे आहेत म्हणजे पुढे काय करतायत? दहावी बारावीला बोर्डात आले ते पुढे जीवन नावाच्या बोर्डात सुद्धा चमकले का? याचं उत्तर दुःखी आहे. ते म्हणजे दोनात नातं केवळ एक टक्क्याचं आहे. या नाण्याची आता उलटी बाजू विचारा की तुमच्या मते जीवनाच्या विविध क्षेत्रात आणि मानवी जीवनातलं यश मोजण्याच्या कोणत्याही निकषावर जे यशस्वी आहेत त्यांना विचारा जरा की तुम्ही होतात का दहावी बारावीला बोर्डात? तुम्हाला होते का नव्वद पंच्याण्णव टक्के? तुम्ही गेलात का मेडिकल इंजिनिअरिंग वगैरेला? तर माणसं आपापल्या स्वभावानुसार संकोचाने कोणी हसून तर कोणी खदाखदा हसून म्हणतील की आमचं असं नाही बुवा, आम्हाला जीवनाचा सूर नंतर सापडला. इतकंच काय, ऐकणाऱ्या सर्व जर पालकांनी विचार केला की आपण कॉलेजच्या काळामध्ये काय शिकलो आणि आत्ता जीवनामध्ये जे करतो त्याचा दोनाचा काही संबंध आहे का? दुर्दैवाने त्यांना दिसेल असा संबंध नाही. मग संबंध कशाशी आहे आणि तो लक्षात घेऊन करिअर कसं घडवायचं हे समजावून घेण्यासाठी आता भेटूयात भाग सहामध्ये गुरुवार तीस मेला सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी. त्यावेळपर्यंत आणि कायम माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Chanakya Mandal Parivar.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Parivar.
Chanakya Mandal Parivar. प्रशासन हे देशसेवेचं साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C, M P S सीचे मार्गदर्शन.
प्रवेश परीक्षा दिनांक दोन जून रोजी.
संपर्क Chanakya Mandal Pariwar, पुणे. दूरध्वनी
शून्य दोन शून्य दोन चार तीन तीन आठ पाच चार दोन आणि दोन चार तीन दोन एक एक सात सात. Chanakya Mandal Parivar career घडवण्यासाठी Chanakya Mandal Parivar.
Chanakya Mandal Pariwar. Career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.